आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मंगरूळ तांड्यातील बेपत्ता युवकाचा मृतदेह सापडला विहिरीत. जिंतूर तालुक्यातील मंगरूळ तांडा येथील बेपत्ता युवक दीपक हरिभाऊ राठोड वय एकवीस वर्ष याचा मृतदेह चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास सायखेडा शिवारातील एका विहिरीत आढळून आला. या घटनेने संपूर्ण गावात खळबळ उडाली आहे. दीपक दहा सप्टेंबरपासून बेपत्ता होता. त्याच्या कुटुंबियांनी बोरी पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल केली होती. मृतदेह सापडण्याच्या एक दिवस आधी त्याची दुचाकी त्याच परिसरात आढळून आली होती. यानंतर गावात शंका कुशंकांना उधाण आले होते. मृतदेह मिळाल्यानंतर पोलिसांनी तो तत्काळ बाहेर काढून जिंतूर ग्रामीण रुग्णालयात पाठविला. रात्री उशिरापर्यंत शवविच्छेदन करण्यात आले. तसेच चारठाणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. या प्रकरणी चारठाणा पोलिसांनी तपास सुरू केला असून घटनास्थळी सखोल तपासणी दरम्यान दीपकचा मोबाईल आणि काही केस देखील आढळले आहेत. त्यामुळे मृत्यूच्या घटनेवर संशय अधिक गडद झाला आहे. दरम्यान दीपकच्या मृत्यूबाबत त्यांच्या कुटुंबियांनी गंभीर आरोप केले आहेत. दीपकचा घात करण्यात आला असून हा सरळ हत्या आहे, असा ठाम आरोप कुटुंबियांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा व्हावी व दीपकला न्याय मिळावा अशी मागणी कुटुंबीय व ग्रामस्थांनी केली आहे. या दुर्दैवी घटनेने मंगरूळ तांडा परिसरात शोककळा पसरली आहे. चांगल्या स्वभावाचा आणि सर्वांना आपलासा करणारा दीपक अचानक कायमचा निघून गेल्याने गावात हळहळ व्यक्त होत आहे. येलदरी धरणाचे दहा दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. जिंतूर तालुक्यातील येलदरी प्रकल्पाचे दहा दरवाजे उघडून शून्य पॉईंट पन्नास मीटरने त्यातून बारा हजार सहाशे साठ व विद्युत निर्मिती केंद्राद्वारे दोन हजार सातशे असा एकूण पंधरा हजार तीनशे साठ क्युसेस पाण्याचा विसर्ग पूर्णा नदी पात्रात करण्यात येत आहे. गेल्या दोन दिवसापासून जिंतूर तालुक्यात पावसाचा जोर कायम असून जिंतूर तालुक्यातील सर्वच मंडळामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. यावर्षी येलदरी धरण एकाच महिन्यात तीन वेळा शंभर टक्के भरल्यामुळे धरणाचे एकूण दहा दरवाजे खुले करण्यात आले. पर्यटक मोठी गर्दी करीत असून सेल्फी काढण्याचे प्रकार वाढले आहे. सर्वांनी स्वतः सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
परभणी शहरात काचेची बॉटल डोक्यात मारून युवकाची हत्या. परभणी शहरातील नटराज रंग मंदिराच्या मागील मोकळ्या जागेत दारू पीत असलेल्या दोन गटात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले. गौस खान अकबर खान, राहणार सेवकनगर, परभणी या तेवीस वर्षीय तरुणाच्या डोक्यात काचेची बॉटल मारून हत्या करण्यात आली. या प्रकरणी सय्यद खाजा सय्यद अहमद यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तीन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. याच प्रकरणात गंगाधर नारायण पाचंगे यांनीही तक्रार दिली. त्यावरून नानलपेठ पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले. पंधरा सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास परभणी शहरातील नटराज रंग मंदिराच्या मागच्या मोकळ्या जागेत सय्यद खाजा सय्यद अहमद यांचा मेहुणा गौस खान अकबर खान याचे प्रफुल्ल कचरू खिल्लारे, गणेश नारायण पाचंगे, प्रमोद सोपान घाडगे यांच्यासोबत काही कारणास्तव वाद झाला. यावेळी आरोपींनी गौस खान अकबर खान यास विटा, काचेची बॉटल डोक्यात मारून हत्या केली अशा आशयाची तक्रार दिली. त्यावरून आरोपी प्रफुल्ल खिल्लारे, गणेश पाचंगे, प्रमोद घाडगे यांच्याविरुद्ध नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नुकसानग्रस्त पिकांची पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. गोदावरी नदीला आलेल्या पुराच्या बॅकवॉटरमुळे शेतातील उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानीचे पंचनामे तत्काळ करण्याची मागणी शेतकरी बांधवाच्या वतीने करण्यात आली आहे. गेल्या चार दिवसात संपूर्ण मराठवाड्यात अतिवृष्टी तसेच ढगफुटी सदृश पाऊस सर्वदूरपर्यंत पडत असल्याने छोट्या मोठ्या नदी नाल्यासह गोदावरी नदीला पूर आले आहे. गोदावरी नदीला आलेल्या पुराचे बॅकवॉटर व इटारसी नदीच्या पुराचे पाणी शेतातील उभ्या पिकामध्ये शिरल्याने कापूस, सोयाबीन, तूर आदी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे निवेदनात नमूद करून गंगाखेड शहरातील शेतकरी बांधवांनी आज दिनांक सोळा सप्टेंबर मंगळवार रोजी गंगाखेड तहसील कार्यालयात नायब तहसीलदार मोहम्मद अझीम यांच्याकडे निवेदन सादर करून शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचे पंचनामे तत्काळ करावे अशी मागणी केली. दिलेल्या निवेदनावर शेख साबेर, शेख फरीद, गोपाळ चौधरी, नितीन चौधरी, शेख इस्माईल, शेख इसहाक, वसंत चौधरी, दशरथ चौधरी, शेख अशफाक, शेख इस्माईल, D R Chaudhari, Baburao Chaudhari, Pralhad Chaudhari, Shaikh Mainu, Girish Chaudhari, Shaikh Haider, Syed Chand यांच्यासह शेतकरी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे.
कचरा संकलन न करता स्कॅन करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी करा. मागील दहा दिवसापासून परभणी शहरातील कचरा संकलन पूर्णपणे बंद आहे. संपूर्ण शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले असून शहराला डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप आलेले असतानाही मनपा कर्मचाऱ्यांच्या मार्फत मात्र कचरा संकलन केल्यानंतर नागरिकांच्या घराच्या दर्शनी भागावर लावण्यात आलेले कचरा संकलन स्कॅनर स्कॅन केले जात आहे. मुळात कचरा संकलन करणाऱ्या कंत्राटदाराच्या वाहनाने नागरिकांच्या घरी जाऊन कचरा संकलन केल्यानंतर त्या नागरिकांच्या घराच्या दर्शनी भागावर मनपाने लावलेले स्कॅनर स्कॅन करावे, जेणेकरून त्या संबंधित घराचा कचरा त्या कंत्राटदाराने संकलित केला असे मान्य केले जाते. भल्या पहाटे मनपाचे कर्मचारी कार्यालयीन पोशाख घालून कंत्राटदाराची ड्युटी करताना दिसत आहे. कचरा संकलन न करता मनपा कर्मचाऱ्याकडून कचरा संकलन केल्याचे स्कॅनर कोड स्कॅन करणे ही एक गंभीर बाब आहे. असे करून मनपा कंत्राटदाराचे कचरा संकलन न करता बोगस बिल काढण्याच्या तयारीत आहेत का, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडला आहे. आज दिनांक सोळा सप्टेंबर मंगळवार रोजी प्रहार जनशक्ती पक्षाने मनपाच्या काही स्वच्छता कर्मचाऱ्यास याबाबत विचारणा केली असता आम्हाला वरून आदेश आहे असे उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले आहेत व आम्हाला वरून आदेश आलेले आहेत असे सांगितले. अशा प्रकारचे बेकायदेशीर आदेश देणारा तो कोण वरिष्ठ अधिकारी याची चौकशी करून त्याच्यावर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, रामेश्वर पुरी, उद्धव गरुड, शंकर दामोदर यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. कोल्हा महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे शटर वाकून चौवेचाळीस हजारांचे साहित्य लंपास. मानवत तालुक्यातील कोल्हा येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखेचे शटर वाकून चोरट्यांनी चौवेचाळीस हजार रुपयांचे साहित्य लंपास केल्याची घटना पंधरा सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा कोल्हा येथील शाखा व्यवस्थापक श्रीकांत नाईक यांनी तक्रार दिली की बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास महाराष्ट्र ग्रामीण बँक बंद करण्यात आली. सलग सुट्ट्या असल्याने बँक बंद होती. सोमवारी सकाळी बँकेतील शिपाई काशीनाथ भिसे यांनी फोन करून त्यांना बँकेचे शटर कोणीतरी वाकवले आहे अशी माहिती दिली. त्यानंतर फिर्यादी यांनी सोबत महेश भास्कर बच्छाव, तुषार गवडी यांना सोबत बँक गाठली. पाहणी केल्यावर बँकेतील C C T V camera, alarm system, channel gate, सेफचे main channel gate तसेच शटर वाकून नुकसान केल्याचे दिसून आले. चोरट्यांनी बँकेतून चौवेचाळीस हजार रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले आहे. या प्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास मानवत पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक दिगंबर पाटील करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.